आमच्या लेकीला न्याय द्या, न्यायासाठी लातूरकर एकवटले. काही दिवसांपूर्वी लातूरची कन्या असलेल्या भाग्यश्री सुडे हिचा पुण्यात अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला होता. या घटनेचे तीव्र पडसाद सर्वत्र उमटले आहेत. भाग्यश्री सुडे हिच्या मारेकऱ्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी, फास्ट ट्रॅक कोर्टात प्रकरण चालवण्यात यावं, या प्रकरणात सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करण्यात यावी आणि आमच्या लेकीला न्याय द्यावा अशी मागणी करत लातूरमधील सर्व समाज बांधव एकवटले होते. शहरातील doctor Babasaheb Ambedkar park, Ashok hotel मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क या ठिकाणी मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, सामाजिक संघटना आणि लातूरमधील समाज बांधव एकवटले होते. सुनील कांबळे, Sanwad Marathi live, Latur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.